आपण पाहताय maymauli news channel. Shantinagar दहिसर पूर्व मुंबई येथील शैलेंद्र शाळेजवळ असलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या वाचनालयाची काही अज्ञात समाजकंटकांनी दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तोडफोड करून धम्मध्वजाचा अपमान केला आहे. त्याविरुद्ध दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी भव्य मोर्चा काढला होता. यावेळी मुंबई सदस्य दीपक भाऊ हनवते, महासचिव राजाभाऊ भालेकर, महासचिव आशाताई मगर, माजी जिल्हा महासचिव अनिल ढवळे, कमलाकर साळवे, विजय कांबळे, अर्जुन गायकवाड, किरण मोरे, प्रियंकाताई वाघमारे, चित्राताई आहिरे, सविताताई तलवारे, छायाताई पंडित हे या मोर्चात सहभागी झाले होते. येथील पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी हे राजकीय दबावाखाली काम करीत असल्यामुळे त्याबद्दल वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. त्या आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी राहुल जाधव, मुख्य प्रतिनिधी, मुंबई.
नमस्कार मित्रांनो, maymauli news channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे दहिसर इथून. इथून वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काही कारणास्तव इथं मोर्चा निदर्शने चालू आहेत, तरी आपण त्यांचे मनोगत ऐकून घेऊया.
जय भीम. आज वंचित बहुजन आघाडी यांच्यातर्फे गेली दोन महिने झालं शैलेंद्र शाळेजवळील वंचित बहुजन आघाडीचा एक फलक होता आणि तिथे पंचशील ध्वज होता. काही अशी लोक आहेत या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये, ज्यांना वंचित हा शब्द मुळात पटलेला नाहीये.
जय भीम सर्वांना. मी उत्तर मुंबईची महासचिव. हे वारंवार असे ज्या गोष्टी असतात आमच्या वंचित बहुजनचे वाचनालय म्हणा, स्मारक म्हणा, काही असे काय आम्ही जे वाचनालय वगैरे सगळं असतं तसं वारंवार तोडलेलं जातं. जे दुसऱ्याचे मंदिर वगैरे आम्ही कोणाच्या याला हात लावतो का नाही.
जय भीम, जय संविधान. मनुवादे मनुवाद्यांचा राज आहे, पोलीस पण त्यांचे नोकर आहेत, म्हणून ते वंचितवाल्यांना छेडून बघतात. पण मनुवाद्यांना एवढं लक्षात ठेवा, आमचं संविधान तुम्हाला चालतंय, तुमची मनुस्मृती तुम्ही जागृत करण्यासाठी वंचित लोकांना, बहुजन लोकांना दाबण्याचा प्रयत्न करू नये, त्यांना तुम्ही छेडू नये. आज तुम्हाला हे प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करता आणि तुमची मनुस्मृती उभा करता, हा हिंदुस्थान म्हणून उभा राहता. गोरगरिबांना म्हणता की आंदोलन छोडू नका, हे करू नका. अरे सरकार तुमचं, पोलीस तुमचं, सर्व तुमचं आहे, म्हणून तुम्ही काही तुमच्या मनाला वाटेल तसं वागता का?
आज आपण या ठिकाणी डीसीपी कार्यालयावर आंदोलन आयोजित केलं होतं, परंतु सकाळी सात वाजता माझ्या घरी पोलीस अधिकारी आले आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला आमच्या बरोबर यावं लागेल. त्याचवेळी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना मी फोन केला, मुंबई अध्यक्षांना फोन केला, भालेकर साहेबांना पण फोन केला. बाळासाहेब आंबेडकर, सध्या बाळासाहेब आंबेडकर मला म्हणाले, तुम्ही कोणत्याही परिस्थितीत पोलीस स्टेशनला जाऊ नका. त्यावेळी मी फेसबुक लाईव्ह केलं. असं एक घटना अशी आहे की पंधरा तारखेला, पंधरा एप्रिलला काही समाजकंटकांनी आपलं जे वाचनालय होतं आणि त्याच्या समोर एक ध्वज होता, ध्वजस्तंभ होता, त्या पक्षाचा ध्वज होता आणि तो कोणीतरी जाणून बुजून हेतू पुरस्सर कोणीतरी म्हणण्यापेक्षा भाजपच्या इशाऱ्यांनी तो तोडण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही अनेक पत्रव्यवहार केला. पोलीस म्हणते की म्हाडाने कारवाई केलेली आहे, परंतु आमचा आम्ही त्याचा पाठपुरावा केला. त्याच्यानंतर म्हाडाने सांगितलं की ही कारवाई आम्ही केलेली नाहीये, याच्यामध्ये कॉन्ट्राडिक्शन आहे. याचा अर्थ पोलीस त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. हे फक्त भाजपच्या लोकांनी केलेलं आहे हे सिद्ध होतं, कारण दुसऱ्या दिवशी लगेच ताबडतोब हे लोक त्या ठिकाणी झाडं लावत होती आणि मला कळल्यानंतर मी त्या ठिकाणी पोहोचलो आणि पोलिसला कॉल केला आणि तेव्हा पोलीसची गाडी आली. पोलीसची गाडी आली आणि ते झाडं लावण्याचा कार्यक्रम त्यांचा स्थगित झाला आणि ते माझी पण बाचाबाची झाली, त्यांना काहीतरी मी पण बोललो, तेव्हा ते सगळे पळून गेले, निघून गेले.